नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महासत्ता चौकातील श्री मारुती मूर्तीचा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि इचलकरंजीत श्रीराम भक्त श्री मारुतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना एकाच दिवशी झाली. हा दैवी योगायोग असून आपण या कार्यक्रमाचा साक्षीदार झालो, त्याचा मला अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. ते महासत्ता चौक परिसरातील मारुती सेवा मंडळाचे 31 फूट शेपटीवर विराजमान असलेली, प्रभू श्रीरामांच्या नामस्मरणात तल्लीन असलेली 14 फुटी मारुती मूर्तीचा अनावरण सोहळा खासदार धैर्यशील माने, दैनिक महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे यांच्या हस्ते झाले. जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने, अशोक स्वामी, सागर चाळके, राहुल खंजिरे, प्रकाश पाटील, रवी रजपुते आदी मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी खासदार धैर्यशील माने पुढे म्हणाले, गेल्या 500 वर्षापासून प्रतीक्षा असलेली आज संपली. प्रभू श्रीरामची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात अयोध्येत पार पडली. देशभरात दिवाळी साजरी झाली. संपूर्ण भारतवर्ष साक्षीदार बनले. त्याचप्रमाणे या ठिकाणी 2019 साली सुरुवात केलेल्या श्रीराम भक्त श्री मारुती मंदिराचे या शुभमुहूर्तावर अनावरण झाले. या मंदिरासाठी ज्यांनी पराकाष्ठा केली त्यांची सिद्धी पूर्ण झाली. तेव्हा सर्व भक्तांच्या संकटकाळी श्री मारुती धावून यावेत, अशी ही प्रार्थना खासदार माने यांनी केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मंडळाचे उपाध्यक्ष संजय चव्हाण यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. त्यामध्ये श्री मारुती मंदिराच्या इतिहासाची माहिती दिली. यावेळी मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. श्री मारुती मंदिराच्या अनावरणानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नागेश शेळके, सचिव प्रवीण फगरे, खजिनदार ज्ञानेश्वर पिसे, कार्याध्यक्ष सुशील ताडे, ज्योतिबा माळी, महेश जाधव, विनायक यादव, सदाशिव कोळी, प्रकाश नलवडे, बाळू शेळके, विनायक काळे, सुशील खैरमोडे, संताजी जाधव, संजय जगताप, दीपक जगताप यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.